ह्यानंतर स्वर्गातील मोठ्या जनसमुदायाची जशी काय एक मोठी वाणी मी ऐकली, ती म्हणाली, हालेलुया, कारण गौरव व सामर्थ्य ही आमच्या देवाची आहेत, कारण त्याचे न्याय निर्बंध सत्याचे व नीतीचे आहेत. ज्या मोठ्या कलावंतिणीने आपल्या जार कर्माने पृथ्वी भ्रष्ट केली, तिचा न्याय निवाडा त्याने केला आहे आणि आपल्या दासांच्या रक्ताबद्दल तिचा सूड घेतला आहे. ते दुसऱ्यांदा म्हणाले, हालेलुया, तिचा धूर युगानुयुग वर चढत आहे. तेव्हा ते चोवीस वडील व ते चार प्राणी उपडे पडून राजासनावर बसलेल्या देवाला नमन करताना म्हणाले, आमेन, हालेलुया. इतक्यात राजासनापासून वाणी झाली, ती म्हणाली,
Praise our God, all his servants, you who fear him, great and small. Praise God, praise our God, praise our God.
अहो, आमच्या देवाची भीती बाळगणाऱ्या सर्व लहान थोर दासांनो, त्याचे स्तवन करा. तेव्हा जणू काय मोठ्या समुदायाची वाणी, अनेक जलप्रवाहाचा ध्वनी व प्रचंड मेघगर्जनाचा ध्वनी मी ऐकला. तो म्हणाला,
Let us rejoice and be glad. Let us rejoice and be glad. And give him the glory, and give him the glory, give him the glory forever. Hallelujah, hallelujah, for the Lord God Almighty reigns. He
hallelujah! कारण सर्व समर्थ आमचा प्रभुदेव ह्याने राज्य हाती घेतले आहे. आपण आनंद व उल्हास करू व त्याचे गौरव करू, कारण कोकऱ्याचे लग्न निघाले आहे आणि त्याच्या नवरीने स्वतःला सजविले आहे. तिला तेजस्वी व शुद्ध असे तांगाचे तलम वस्त्र नेसावयाला दिले आहे. ते तांगाचे तलम वस्त्र म्हणजे पवित्र जनांची नीतिकृत्य आहेत. तेव्हा तो मला म्हणाला, हे लिही की कोकऱ्याच्या लग्नाच्या मेजवानीस बोलाविलेले ते धन्य. तो मला असेही म्हणाला, ही देवाची सत्यवचने आहेत.
तेव्हा मी त्याच्या पाया पडून नमन करणार होतो, परंतु तो मला म्हणाला, असे करू नये. मी तुझ्या सोबतीचा आणि जे येशूविषयीची साक्ष देतात त्या तुझ्या बंधूंच्या सोबतीचा दास आहे. नमन देवाला कर, कारण येशूविषयीची साक्ष हे संदेशाचे मर्म आहे. नंतर मी स्वर्ग उघडलेला पाहिला. तो पहा, एक पांढरा घोडा आणि विश्वसनीय व सत्य असा म्हटलेला एक स्वार त्याच्यावर बसलेला मला दिसला. तो नीतीने न्याय निवाडा करीतो व लढतो. त्याचे डोळे अग्नीच्या ज्वालेसारखे आहेत व त्याच्या डोक्यावर पुष्कळ मुकुट आहे. त्याच्यावर एक नाव लिहिलेले आहे, ते त्याच्या वाचून कोणालाही कळत नाही. रक्तात बुचकळलेले वस्त्र त्याने अंगावर घेतले होते आणि देवाचा शब्द हे नाव त्याला देण्यात आले होते. स्वर्गातील सैन्य पांढऱ्या घोड्यावर बसून पांढरी व शुभ्र अशी तागाची तलम वस्त्रे अंगावर घालून त्याच्या मागे चालत होती. त्याने राष्ट्रास मारावे म्हणून त्याच्या तोंडातून तीक्ष्ण धारेची तलवार निघते. तो त्यावर लोखंडी दंडाने अधिकार गाजवील आणि सर्व समर्थ देव ह्याच्या तीव्र क्रोधरूपी द्राक्षरसाचे कुंड तो तुळवितो. त्याच्या वस्त्रावर व त्याच्या मांडीवर राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू हे नाव लिहिलेले आहे.
नंतर मी एका देवदूतास सूर्यात उभं राहिलेले पाहिले. तो अंतराळातील मध्यभागी उडणाऱ्या सर्व पाखरास उच्च वाणीने म्हणाला, या देवाच्या मोठ्या जेवणावळीसाठी एकत्र व्हा. राजांचे मांस, सरदारांचे मांस, बलवानांचे मांस, घोड्यांचे व त्यावरील सवारांचे मांस आणि स्वतंत्र व दास, लहान मोठे अशा सर्वांचे मांस खावयास या. तेव्हा ते श्वापद पृथ्वीवरील राजे व त्यांची सैन्ये ही घोड्यावर बसलेल्या स्वाराबरोबर व त्याच्या सैन्याबरोबर लढाई करावयास एकत्र झालेली मी पाहिली. मग श्वापद धरले गेले आणि त्याच्याबरोबर खोटा संदेष्टाही धरला गेला. त्याने श्वापदाची खूण धारण केलेल्या व त्याच्या मूर्तीला नमन करणाऱ्या लोकास त्याच्यासमोर चिन्हे करून ठकविले होते. ह्या दोहोंना जळत्या गंधकाच्या अग्नी सरोवरात जिवंत टाकण्यात आले. बाकीचे लोक घोड्यावर बसलेल्या स्वाराच्या तोंडातून निघालेल्या तरवारीने मारले गेले. आणि त्यांच्या मांसाने सर्व पाखरे तृप्त झाली.